तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओ. तर आज आपण चाललेलो आहे भुलेश्वरला. मस्त कारमध्ये पेट्रोल वगैरे टाकलेलं आहे. आहेत सहा एक जण आहेत, इकडे चार जण आहेत, ड्रायव्हर एक आहे, इकडे एक आहे.
फाटा गेला का ह्यो?
मस्त जा चाललेलं आहे भुलेश्वरला. तर आता व्हिडिओ कंटिन्यू बघा, तिकडे जाऊन तुम्हाला बरोबर दाखवतो. खूप छान आहे असं दृश्य आहे तिकडं आणि खूप मजा येणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू पहा तुम्ही. मित्रांनो, आता आलेलो आहे आपण मंदिराच्या इथं. तुम्हाला दाखवतो आतला गाभारा. तुटले रे, पण लय तुटले. जागृत देवस्थानाचे फोटो नसतात का?
विशाल कुठे गेला? एक काम करू, जिथून आलो ना एंट्री केली ना तिथले व्हिडिओ चालू कर, नाही असं ब्लॉग चालू कर, नाही इथपर्यंत असं कर आणि ती गुगलवर डाउनलोड करून फोटो गुगलवर डाउनलोड करून ते मी एडिट करून मला पाठवून, मी एडिट करतो. सगळं दिसतं, सेम दिसतं. बाहेर वाटलं आपण दोघे वापरू. ते आपण मग विचारलं की वेगळा असलं तर काही प्रॉब्लेम.
बघा मित्रांनो, दर्शन वगैरे करून आलोय मंदिराचं. आतलं तुम्हाला दाखवले सगळे शिल्प वगैरे कसे छान आहेत एकदम. पिंडीचा तेवढा व्हिडिओ नाही काढता आला आपल्याला, कारण की नाही का त्या विरोध होता तिथं, काढायचं नाही, कॅमेरा चालू करायचा नाही, देवाचे फोटो नाही काढायचे. तरी पण काढलेला एक छोटासा तुम्ही पाहिला असेल. आणि पाहू शकता हे बाहेरून कसं मंदिर दिसतंय, खूप छान आहे. हवा वगैरे खूप छान आहे, खूप प्रसन्न वाटते, खूप छान आहे असं. खूप म्हणजे रम रम रम्यवान वातावरण आहे, खूप छान वातावरण आहे, खूप भक्तिमय वातावरण आहे, खूप छान वाटतंय. चालते तर मग व्हिडिओ अजून पण बघा. आपण आता मस्त दर्शन वगैरे झालेलं आहे.